देव बरं दिसतो सगळं तुम्हाला प्रेस मीडियात हॅपी दॅट रिअलाइफ काम ओवर हिअर दॅस फॉर अ स्मॉल ब्रिफिंग वे द पंचायत वॉन्ट टू टेक अ वन स्टेप अहेड फॉर अ डेव्हलपमेंट इन आवर विलेज लोकांक खबर आसा की बोडके वडाशी आता जेन्ना आम्ही हे करता आसताना आमकां आर्किटेक्ट तोलियो डिसुजा जणांनी प्लेन काढलेला इन टू थाऊजंड ऑन फोर्थ सप्टेंबर एट बोडकोट आणि अशी हे दिले ऑफर दिल्या की डेट वी विल डू अ जे वी फॉर्मेट प्रोजेक्ट टेकिंग द पब्लीक इन टू कॉन्फिडन्स सो हेच्या आधी आम्ही किती करतले की uh, हेच्या उपरांत आम्ही व प्रपोजल पहिला ग्रामसभा घातलेले आणि ग्रामसभा घालून लोक लोकाक कॉन्फिडन्स घेतले आता जर तर लोकांक जातले नाका लोकांना आमच्या काय करू बिकॉज आय डोंट वॉन्ट टू गो अगेन्स द विशीज ऑफ द पीपल सो सेकेंड इश्यू वॉज हगल डिटेली आम्ही कडेन घातलेल्यो आसात आणि वप्रुवल ऑफ टावन एंड कंट्री प्लॅनिंग लँड एक्विशन फॉर चेंज ऑफ लँड यूज हो मिळिल्लो आसा इन सर्वे नंबर फोर सिक्स्टी नायन स्लॅश फायव टू ट्वेंटी नायन आनी फोर सेवन्टी वन स्लॅश फायव टू ट्वेंटी टू ऑफ कलांगूट विलेज इन द झोनिंग थ्री टू थावजंड अँड फायव फॉर कंस्ट्रक्शन ऑफ मार्केट कॉम्प्लेक्स बस स्टँड द एरिया मार्क्ड वॉज मार्केट कॉम्प्लेक्स सिक्सटीन थाउजंड थ्री हंड्रेड आणि बस स्टँड इज एटीन थाउजंड फायव्ह हंड्रेड सो ऑल ऑलटुगेदर समथिंग लाईक थर्टी टू थाऊसंड प्रोजेक्ट असं एप्रुव्हल हा आमकां ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एप्रुव्हल मिळला फ्रॉम द डायरेक्टर ऑफ पंचायत फॉर ऑल दीस थिंग्स इन द इयर टू थाऊजंड अँड टुवेव्ह आणि त्याच्या उपरात प्रोपोजल फुडें वात्ता म्हणून आता प्रोपोजल कसं किती सांगला की वी हॅव टू कॉल द पब्लीक कोणाची शेत आहात किती आंका पंचायतीत आपल्या अलाँग वीथ दॉग वीथ द टाटा ट्रेन्स दे आर डायरेक्टर्स डायरेक्टर वी वील बी सिटींग टुगेदर वीथ अदर आणि त्यांना कॉम्पनसेशन कशें कसे देतले ते तेज्या उपरांत मागीर हो प्रोपोजल आमी मूव्ह करतले आतां जर तर आमी पयलोच तरी केले की आम्ही लोकां घे नास्त हे केले जर आणि बो बालो सो आम्ही ग्रामसभा येता ती ग्रामसभा इन द मंथ ऑफ ऑक्टोबर हे ऑक्टोबरात ग्रामसभा घातले आणि प्रोजेक्ट फुडें व्हरतले आता व कशें कितें जातले म्हणून वन मार्केट कॉम्प्लेक्स विल बी देर वन बस स्टँड वील बी देर स्टँड इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट डब्ल्यू डी ऑफिस विल बी देर इन द इन ध्ये प्लेस सो नथींग वील बी शॉर्ट এণ্ড দে এ এম্পল পাৰ্কিং প্লেছ মে বী অণ্ডৰগ্ৰাউণ্ড লেভল ঘৰ আছে দে মে টন দ ফ্ল বি পাৰ্কিং বিক পাৰ্কিং ঈজ ইটন আমি কিয় আদি প্ৰজল এক জালগড आमचे भीतर चोड कंजेस्टेड जाता आणि जे आमचे मार्केट आहात ते समके लोक म्हणजे त्रास जाते त्यांना वसपास मॉटरसॅकल दाखवता कोण मॉटर दारखे शॉपिंग मिळणार सो आम्ही हे केले की सगळ्यांना बरे ते हा आता आम्ही एरिया मार्केट कॉम्प्लेक्स बांधतले तिथून आम्ही किती करतले ती ती मार्केट म्हणजे लोकांक लोकांना थंच रोस बरें जाते आरपोरच्या लोकांक थंच रोच मेळतलें बरें कांदोलीच्या लोकांक आवट आऊट एण्ड आऊट भीत हे आधी चिंतलेले म्हण टू थावजंड फोरान फोरात आमी हो प्रोजेक्ट सो तेन्ना हो प्रोजेक्ट रिपोर्ट पासून आमी आम्ही डीओपीन धाडलेलो सगळे डायरेक्टर पंचायत टीसीबी टाउन एन सगळंच धाडलेलें आमी आनी इट वॉज सो हाय एंड ब्रँड कंपनी लाईक एव्हरीथींग विल बी बोन बाहेर सगळे फक्त आम्ही त्यांना एप्रुवल करून दिवप त्यांचा प्रोजेक्ट फक्कत एप्रुवल त्यांना दिवस अँड इट वील बी लाईक अ जे बी प्रोजेक्ट सो वी विल बी ऑल्सो गेनिंग द पंचायत सॉरी नॉट बी द पंचायत विल बी गेनिंग सबस्टेन्शियल अमाऊंट टू द विलेज पंचायत ऑफ कालांगूट सो हे सगळे करून आमकां खोज भोगता की हो प्रोजेक्ट आमचो फुडें वयतलो म्हणून खूप वर्सांनी लाईक आय थिंक इट इज लाईक टु टुवे समथिंग लाईक सो फ्रॉम टू सो त्यापासून आणि एक हा की आम्ही आमच्या एम एल एक सांगलेले असा बो आम्ही प्रोजेक्ट पुढे काढलेले म्हणून सो त्याने सांगला गो हेड म्हणून दॅर इज नो प्रॉब्लम फ्रॉम हीज साईड बरं आम्ही सो आय एम टेकिंग एव्हरी वन इन टू कॉन्फिडन्स सगळ्यांना एक Okay. We Is don't. Is it yeah. under PPP model? Yeah, yeah. Is it JV? JV. Yeah, joint, GV venture. GV. Joint, venture. joint venture. Joint venture. means uh, we will be uh, having a uh, from the both sides, uh, like uh, or it, they may come with another uh, proposal where they have done the same thing in now they are doing the same project in Penjim also. I don't know because they have given me a brief on this. Uh, in Penjim also they are doing. For, uh, that is only for 8,000 I think in Panchayat, but we are talking about 35,000 square meter in Kalam. What will the capacity of this bus stand? How many buses or how? Only with them, because they are from Bombay. Right? They will be uh, they will be in touch with uh, the and the Panchayat, and we will be uh, giving them the inputs of the Panchayat, how and what they and they will also uh, tell us what they will be giving to the farmers. पर्सन हू हू आर हूज लँड टू बी अक्वयर्ड ऑर हूज लँड वी आर इंटेंडिंगलीज देट देर इज नो कोर देट आर ओनली टेनन्स ऑफ द प्रॉपर्टी सो विथ दीस आय फीलट दे आर ऑल कालावड पीपल अँड फर्स्ट इज देट आय हॅव टू टेक दोज पीपल इन टू कॉन्फिडेंस बट सिन्स दे हॅव कम विथ दिस प्रोजेक्ट दिस टाटा पीपल So I was happy that uh, we don't have to spend a single day from the panchayat. Prasad, uh, Prasad is there. He, it is in his word, so he'll give you some brief on that. Uh, good afternoon, everybody. The full project is in not my uh, my word. It is like my word and uh, some, some in like uh, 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 sunita Sunitas, Sunita's word. So having a bus stop. In Vision of uh, sarpanch to have a bus stop, uh, market, and uh, like uh, he said all like Kala Academy, and there will be a uh, even the panchayat ghar over there. It's a good initiative and a great idea, but this will be only possible with the support of the people. So it's an uh, appeal to the people. Uh, they also have to have a look because it is for them. For for them, we are here elected for five years maybe uh, we will be there no only the people will decide but that project will be there for lifetime and it is for the welfare of the village and the punch, uh, and the people so it is their decision and the ball will be in their uh, hand so once this new uh, this uh, gram sabha will be there the more details will be uh, shared. Uh, shared that's it thank you आता तुमका सांगा त्या प्रमाणे सरपंच की जो नव प्रोपोजल आमक आयला टाटा टाटा ट्रेन्स कडच्यान सरपंच कडेन सदांच उलयतालो की आपली एक ड्रीम आसा, एक हांगा बरो बस स्टँड आणि मार्केट कॉम्प्लेक्स जाय आणि हाजे खातीर आपण सगळे किंवा प्रोजेक्ट तरी कम्प्लीट जावपाची आशा ताका दिसता आणि पहिले म्हणल्यार आमचे टाटा ट्रेन ह्यांना थँकफूल कारण त्याने एक बरं प्रोपोजल आम्हाला पंचायतीक दिल्ला असा आणि प्रोपोजल जर कंप्लीट करतले जे सरपंचान सांग त्या प्रमाणे अत्यंत गरज असा आणि जो प्रोजेक्ट असा जो वेल डिझाईन केला असतो कारण एक बरी कंपनी आणि मुखायले एक पन्नास वर्सांचे फ्युचर पळून असं प्लॅन केला असतो जेव्हा व प्लॅन आमच्याकडे येतो त्यांना सविस्तर चर्चा शकतले जसे बाकीचे सगळे जे प्रोसिजर असा सरपंच पहिलेच कंप्लीट करून दल्ला असा तेका त्याप्रुवलची गरज पडची ना फक्त जर लोकांनी हांगा पार्टिसिपेशन दाखले हो प्रोजेक्ट बेगीतल्या बेगीन येता घेऊन सरपंच सांगला की सिंगल एक सिंगल मनशाचे सुद्धा जे अडचणी अडीअडचणी किंवा ते डावट आसतले ते कन्सिडरेशन घेतले त्यांना विसर करून त्यांच्याशी चर्चा के केली की असो असो प्रोजेक्ट येता आपण हो प्रोजेक्ट मुखार व्हरपाक तुझा आदार लागतलो त्याने हाका बरं प्रोत्साहन दिले की तू मुखार आपल्याचा सपोर्टही त्यांनी त्याच वेळ जाहीर केलो म्हणून एक बरो प्रपोजल आमकां पंचायती आयला हाका सगळ्यांक परत एकदा अपील करता की सगळ्यांनी या प्रोजेक्टात सपोर्ट करचो आणि सरपंचाचे जे ड्रीम ते सक्सेस जावपाक हातभार लावचो Yeah. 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 Okay. Any? You? 29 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